नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? सकाळी सकाळीच आमची अशी सुरुवात असते दीदीची आणि माझी. तर थंडी पण काही जात नाही आहे. जशी जशी दिवस जात आहे तसं तसं जास्त सकाळी अजून थंडी लागते आणि ऊन काही एवढं लागत नाही. सकाळची माझी आणि दीदीची अशीच धावपळ असते. तिची तयारी झाली की माझं स्वयंपाक आवरलं, तिचं टिफिन भरून देणं आणि मग वेण्या करते ती. फक्त रिबीन असते, ते फुलं पाडायचं मला तिला येत नाही, म्हणून मग मी करून देते. नाहीतर मग वेण्या तिकडेच मग तिच्या रूममध्ये करून येते, केस वगैरे विंचरून येते ती. आणि छान वेण्या बांधायला लागली. इथे आल्यापासून आहे ना ती स्वतःच वेण्या करून घेते. आता म्हटलं शिकून घे तू, मोठी झाली मग करते. आता अजिबात मला तिच्याकडे म्हणजे लक्ष द्यावं लागत नाही. तिचं ती सगळं आवरून घेते. आधी कसं मुलं लहान असतात तेव्हा टिफिन, बॉटल आणि दप्तरं, सगळे कपडे काढून देणं हे सगळं करावं लागायचं. पण आता मोठे लवकर होतात मुलं, त्याच्यामुळे एवढं असं म्हणजे दीदी आठवीला गेली असं वाटतसुद्धा नव्हतं. आणि सकाळची आमची अशी लगबग सुरू होते. ती गेल्यानंतर मग मी आज जिऱ्याचं पाणी प्यायला घेतलेलं आहे. रात्रीच भिजत घातलं आणि थोडंसं शेगडीवर म्हटलं कोमट करून घेते. म्हणजे काल मी आवळ्याचं पाणी पिलं, आज जिऱ्याचं पाणी पिलं. तर सगळं आवरून घेतलं आणि काल संध्याकाळी आहे ना लिंबूचं लोणचं भरलेलं होतं. मी ऐकतच नव्हती, पण दीदीचे पप्पा म्हणे भर भर, मला येतं, चांगलं बनेल. मी कधी यापूर्वी बनवलेलंच नव्हतं ना, म्हणून मग मी ऐकतच नव्हती. म्हटलं कसं लागतं, चुकेल की काय, अशी मनामध्ये भीतीच असते. त्याच्यामुळे मग एक व्हिडिओ बघितला आणि त्याच्यानुसारच केलं तर छान झालेलं आहे. आता एका बरणीमध्ये भरून ठेवेल आणि मग थोडे दिवस उन्हाला ठेवावं लागेल. तर आता ठेवून येते. आणि त्याच्यानंतर मग दीदीचे पप्पा पण गेले ऑफिसला. मी मग आता माझं आवरून घेतलं, चहा वगैरे घेतला आणि म्हटलं घर झाडू मारायचं आहे. त्याच्या अगोदर ना संध्याकाळी हे बाजरीचं दळण करून आणलेलं होतं आणि लगेच दळण करून आणलं की लगेच मी डब्यामध्ये अजिबात भरत नाही, कारण गरम असतं आणि लगेच वाफ वळते त्याची. त्याच्यामुळे मग तशीच ठेवते मी रात्री, कारण दीदीचे पप्पा संध्याकाळी आले आणि तेव्हाच मग ते गिरणीवर घेऊन जातात आणि लगेच संध्याकाळीच आणतात. त्याच्यामुळे संध्याकाळी मला काही डब्यामध्ये गाळून ठेवता येत नाही. मग रात्रभर तसंच मग गार होतं पीठ आणि मग सकाळी सगळे गेले, माझं काम आवरून घेतलं की मग मी हे काम करत बसते. तर आता म्हटलं झाडू मारायचा होता तो त्याच्या अगोदर पीठ उडेल, त्याच्यामुळे मग आधी हे दळण म्हटलं चाळून घेते आणि मी एकदाच चाळून ठेवते, म्हणजे टेन्शन नाही राहत रोज रोज असं चाळून बसायला. आणि चाळताना आहे ना किचन ओट्यावर खूप पीठ उडतो, त्याच्यामुळे मला आधीपासूनच सवय आहे की मी ना गव्हाचं असो किंवा बाजरीचं डाळीचं पीठ असो म्हणजे बेसन पीठ असो, सगळं एकदाच नीट करून ठेवते, म्हणजे चाळून ठेवते. आणि ही आधीपासूनच माझी सवय आहे. काहीही असलं की सगळं निवडून नावडून ठेवलं की मग टेन्शन नाही राहत. आपल्याला केव्हाही घाईचं काम असलं ना मग एवढी घाई गडबड होत नाही आणि एवढं म्हणजे माणसाला टेन्शन नाही राहत. त्याच्यामुळे मग इथे मी बाजरीचं पीठ गाळते. तर गाळण पण भरपूर निघतो ना, तर मी काय करते, फेकत नाही डस्टबिनमध्ये, एकदाच अशी साचून ठेवते, बाजरीचं असो किंवा गव्हाचं असो. आणि गावाला जातो तेव्हा मग घेऊन जाते मी. आमच्या गावाला गायी आहेत ना, मग त्या खाऊन घेतात. कसलंही कोंडा असो किंवा काही असो ना, मी घेऊन जाते. किंवा जाणं झालं नाही तर मग इथे बाहेर अंगणात गायी येतात कधीमधी, तर त्यांना मग टाकून देते, मग खाऊन घेतात त्या. तर आता इथे बाजरीचं पीठ गाळून घेतलं आणि आता डब्यामध्ये भरून घेते. म्हणजे ना व्यवस्थित राहतं, अजिबात अशी घाण होत नाही. आणि जर कोंडा राहिला ना पिठामध्ये जाळं होतं, गव्हाचं कसं जास्त असतं. आणि मग आम्ही कंटिन्यू संध्याकाळी बाजरीच्या भाकरी बनवतो, बाजरीचीच भाकरी लागते आम्हाला. त्याच्यामुळे मग बाजरीचं संपलं की ज्वारीचं करत असते मी. दोघं सोबत नाही करत, नाही तर मग बाजरीचं कसं पीठ कडू होतं, त्याच्यामुळे मग बाजरीचं संपलं की तेव्हा मग ज्वारीचं करते. एवढं कोंडं निघालेलं आहे बघा. तर आता हे एका पिशवीमध्ये भरून ठेवेल आणि मग गावाला गेलो की घेऊन जाईल. आणि आता हॉलमधला पसारा आवरून घेते.
बघता बघता वर्ष संपलं बघा. नवीन कॅलेंडर घेऊन आलेले आहे दीदीचे पप्पा. तर त्यांच्या ऑफिसमधलं आहे हे कॅलेंडर आणि 2026 आलेलं आहे. वाटतसुद्धा नाही की नवीन घरात एवढ्या लवकर दिवस गेले, असं वाटतं महिनाच झालेला आहे या घरात येऊन आणि वर्ष झालं समजलंसुद्धा नाही. कसं आपण जेव्हा भाड्याच्या घरात राहतो ना तेव्हा असं वाटतं कधी होईल आपलं घर, कधी होईल, तिथे दिवस जात नाही. कारण आपल्याला माहिती असतं की आपलं ते भाड्याचं घर आहे, कधीतरी आपल्याला सोडून जायचं आहे. म्हणून एक मनामध्ये सारखी म्हणजे तो विचार बसलेलाच असतो कायम की आपल्याला एक ना एक दिवस हे घर सोडून जायचं आहे आणि आपलं नाही आहे ते. पण स्वतःच्या घरात येतो ना तेव्हा असे भराभर दिवस जातात, वाटतसुद्धा नाही. आता आम्हाला 2 जानेवारीला 1 वर्ष कंप्लीट होईल, म्हणजे डिसेंबर महिन्यातच आम्ही मार्गशीर्ष महिना सुरू होता तेव्हा कलश पूजा करून घेतली होती. आणि थोडं काम बाकी होतं ना, म्हणजे असं साफसफाईचं काम बाकी होतं, म्हणून मग 2 तारखेला सामान टाकलं होतं. नाहीतर डिसेंबरमध्येच वर्ष झालं होतं आम्हाला म्हणजे इथे येऊन. तेव्हा आमची लगबग सुरू झालेली होती, हे आवर ते आवर, कारण बराच घाण होती, बरंच काम बाकी होतं, पण आम्ही घाईच केली होती यायची. तर आता 1 वर्ष बरोबर पूर्ण झालं आणि वर्ष पण संपायला आलं. 2026 आलेलं आहे, वाटतसुद्धा नाही. तर आता हे कॅलेंडर भिंतीला लागेल, ते 25चं काढावं लागेल.
त्याच्यानंतर कुशन सगळे झटकून घेतले, त्याच्यावर पण भरपूर अशी धूळ असते. आणि हे पांढरे कवर सोफ्याचे बघताय तुम्ही, तर हे इतके छान निघाले ना, असं वाटतं जाळीचे आहेत, खराब होतील लवकर, पण काही खराब होत नाही. किती वर्ष झाले मी वापरते. आधीचे खूप जाड होते ना, ते मला आवडायचेच नाही, जास्त डार्क कलरमध्ये होते, मरून कलरमध्ये होते, तर ते ना खूपच असे व्यवस्थित बसायचेच नाही. त्याच्यामुळे असे व्हाईट कलर थोडासा फ्रेश वाटतो, तर हे घेतलेले होते. म्हटलं लवकर खराब होतील, पण काही नाही, बसण्या उठण्यातच थोडेसे इकडे तिकडे होतात, पण खराब अजिबात होत नाही. आणि धुतलं की लगेच नवेच्या नवे दिसतात, त्याच्यामुळे हे मला खूप आवडतात. काही एवढे महाग पण नव्हते, एकदम स्वस्त होते सोफ्याचे कवर, 500 550ला काही असे होते. आणि त्याच्यासोबत टिपॉय बघताय, त्याच्यावरसुद्धा मॅचिंग कवर त्याच्यासोबतच घेतलेलं होतं, ते पण मॅचिंग मिळालं, त्याच्यामुळे सेटच होता तो. तर छान निघाला. आधीचा घेतलेला होता ना तो काही चांगला निघाला नव्हता, खूप असा कापडाचा असतो ना तो लगेच खराब होतो, बसताना ना ताणल्या जातो आणि कापड लगेच मध्येच असं फाटतो. त्याच्यामुळे ना हे चांगले परवडतात. हे सोफ्यावरचे कवर टाकलेले आहेत हे पांढरे कवर झटकून घेतलं आणि लक्षात आलं शेवया पण डब्यामध्ये भरायच्या राहिल्या. कालच सगळ्यांना म्हणजे जे पण काही सामान होतं उन्हाळी सामान ते सगळ्यांना ऊन लावून घेतलेलं होतं आणि काढून आणलं संध्याकाळी. म्हटलं उद्या सकाळी डब्यामध्ये भरेल, तर आता झाडू मारेल म्हणून मग त्याच्यावर धूळ उडेल, त्याच्यासाठी मग म्हटलं लक्षात आलं की डब्यामध्ये भरून घेते. तर आता शेवायाचं भरत होती. ह्या घरच्या गव्हाच्याच केलेल्या होत्या मी, घरीच पीठ बनवलं होतं आणि पीठ घेऊन गिरणीमध्ये करून घेतलेल्या होत्या. घरचं पीठ ते शेवटी घरचंच असतं, त्याच्यामध्ये कसं आपण काय अंदाजे टाकतो ते सगळं आपल्या हातात असतं. रेडीमेड कसं कुठलं पीठ वापरलेलं आहे, कुठलं गहू आहे, ते साफ केलं की नाही ही मनामध्ये शंकाच असते. त्याच्यामुळे ना मी असं काय रेडीमेड जास्त आणत नाही, म्हणजे आणतच नाही. वेळ लागतो थोडासा, त्याला थोडीशी मेहनत लागते, पण घरीच ह्या सगळ्या वाळवणीच्या गोष्टी असतात ना त्या घरीच बनवते. कुरडया पण टाकल्या होत्या, पापड होते आणि शेवया पण उन्हाला ठेवलेल्या होत्या. ह्या ज्या मोठ्या कढई दिसत आहे त्याच्यामध्ये होत्या, तर बाकीचं भरून ठेवलं. शेवया तेवढ्या राहिल्या होत्या, म्हटलं आता लक्षात आलं तर भरून ठेव. दिवाळीच्या वेळेस पण ऊन दाखवते, म्हणजे दोनदा करून घेतल्यावर दोनदा ऊन लावलं की मग चांगले टिकतात, बरेच दिवस राहतात, कारण एकदाच कशा जास्त केलेल्या असतात ना, संपत नाही. तेवढ्यात बघा दिवू आला आमचा आणि गेट वाजवणार तोपर्यंत मी मोबाईल काढला होता आणि दरवाजा उघडलेला होता. तर त्याला असं वाटलं की मी व्हिडिओ कॉलसोबत त्याच्या मम्मी पप्पांशी बोलते आणि आज तुम्हाला दाखवते असं वाटलं त्याला, म्हणून त्याचे कपडे चेंज केले, त्याला जेवायला दिलं. त्याच्यानंतर मग थोडासा वेळ होता, तर म्हटलं दीदीच्या पप्पांचे कपडे होते तर प्रेस करून घेते.
बरेच दिवस झाले, बरेच कपडे साठलेले होते, प्रेस करायचे बाकीच होते, तर आज म्हटलं करून घेते वेळात वेळ काढून. आणि मग यांचं चालू झालं की म्हणजे स्कूलमधून आले की मग काही ना काही काम निघतच राहतं. तर म्हटलं आधी हे कपडे प्रेस करून घेते. मला साडीची प्रेस करायची होती आणि मला त्याचा व्हिडिओ शूट करायचा होता. साडी प्रेस एकदम छान कमी वेळात करते मी आणि कशी करायची फोल्ड करून तेही मला दाखवायचं होतं खरं. पण मी ना अशी सिल्क साडी काढलेली होती, प्रेस जरा जास्त गरम झाली आणि थोडी लटकल्यासारखी झाली म्हणून मग मी घाबरून ठेवून दिली आणि दीदीच्या पप्पांचेच कपडे प्रेस करायला लागले. त्यांचेच सगळे कपडे प्रेस करून ठेवले. तर असं झालं होतं. एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल मी साड्या कशी प्रेस करते. वेळ पण लागत नाही, साडी मोठी असते ना, कंटाळाच येतो आपल्याला साड्या प्रेस करायला. तर त्याच्यामुळे ना मी काय करते, वेगळ्या पद्धतीने साडी घडी करते आणि जास्त घाण पण होत नाही, कारण खाली आपण टाकू शकत नाही ना साडी, त्याच्यामुळे फोल्ड व्यवस्थित केली ना, फोल्ड करायची अशी वेगळी टेक्निक आहे, तर तशी फोल्ड करून प्रेस केली तर छान होतात. तेवढ्यात बघा दीदीने अशा सागर वेण्या घातलेल्या होत्या दोन. तर तिला केस विंचरायला ना खूप आवडतात वेगवेगळे असं फॅशन करायला, तर तेच दाखवायला आली होती आणि मोबाईलसमोर असं ती करत होती. तिचं झालं आणि मग माझं पण प्रेस करून झालेलं होतं. संध्याकाळ झाली होती, 5:30 वाजलेले होते. म्हटलं यांचे टिफिन काही प्लेटा जे पण दुपारून जेवण केलेले उष्टे भांडे होते ते मग घासून घेते, म्हणजे संध्याकाळचे थोडे कमी भांडे राहतात. हे इतके छोटेसे भांडे राहिले ना, मग मी बेसिंगमध्येच घासून घेते, बाहेर काही जात नाही. तर असा होता आजचा दिवस. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.